सटाणा शहरातील विविध भागात भटक्या व मोकाट जनावरांनी मोठा धुमाकूळ घातला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेचं वातावरण तयार झाले आहे. कळवणमध्ये मोकाट जनावरांच्या हल्ल्यात ज्येष्ठ नागरिकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. सटाणा पालिका प्रशासनाने जनावरांच्या मालकांना सक्त ताकीद देऊन त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि भटक्या व मोकाट जनावरांचा तात्काळ बंदोबस्त करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा संतप्त इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे निवेदन देत करण्यात आला आहे. बागलाणचे माजी आमदार संजय चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष भारत काटके व कार्याध्यक्ष मनोज सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने आज सटाणा नगर पं नगर परिषदेच्या मुख्याधिकारी ज्योती भगत यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी विजयराज वाघ, राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष सुमित वाघ, विलास सोनवणे, नंदू सोनवणे, किरण सोनवणे, संजय सोनवणे, डॉक्टर विठ्ठल येवलकर, पोपटराव सोनवणे, खलील मुल्ला, माधवराव सोनवणे, काकाजी झालते काकाजी झालटे, प्रज्वल भामरे, एजाज बागवान, बाळासाहेब भांगडिया, आनंदा सोनवणे, सिराज मुला, महेंद्र खैरनार, अर्जुन सोनवणे, नरेंद्र सोनवणे, स्वप्नील सोनवणे, मयूर अहिरे आदींसह नागरिक उपस्थित होते. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.